मी उदय अरुण वैद्य, ट्रस्टी, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातल्या अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा ६७वा पुण्यतिथी महोत्सव हा दिनांक २५ फेब्रुवारी रोजी म्हणजे माघवद्य प्रतिपदेला रात्री 10:45 वाजता गुलाल अर्पण करून होणार आहे. त्यानिमित्ताने मंदिरामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. २६ तारखेला सकाळी ११ वाजता महाप्रसादाचं वाटप माननीय पोलीस उपायुक्त कबाडेसाहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दिनांक २७ फेब्रुवारी रोजी सकाळी ११ वाजता महाराजांच्या पालखीच्या व रथाचं पूजन होऊन पालखी मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. तरी परिसरातील भाविकांनी या पुण्यतिथी महोत्सवाचा व या उत्सवामध्ये सहभागी होऊन लाभ घ्यावा अशी विनंती मी मंदिर ट्रस्टतर्फे करतो. धन्यवाद.
ते पकवाजचं वगैरे त्यांना वाचून सांगा.
या निमित्तानं दिनांक २४ रोजी महाराजांच्या मंदिरामध्ये संध्याकाळी ४ वाजता श्री चांगभलेजी यांच्या विद्यार्थ्यांचा पखवाज वादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तसेच दिनांक २५ रोजी मुख्य ज्या दिवशी गुलाल आहे त्या दिवशी संध्याकाळी ६ वाजता सोलापुरातील प्रसिद्ध पंडित कलढोणे सर यांचा भजन संध्येचा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच आपल्या प्रभाकर महाराज मंदिराचा अधिकृत यूट्यूब चॅनल आहे, गुरु महाराज श्री गुरु महाराज परिवार चॅनल नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर या चॅनलवर सर्व कार्यक्रमांचं live किंवा थेट प्रक्षेपण होणार आहे. याद्वारे सुद्धा आपण आपल्या घर बसून ह्या कार्यक्रमाचा लाभ आपण घेऊ शकता. धन्यवाद.